नीम का पत्ता कड़वा है।
रुमालाला त्याला द्यायच्या हातात रुमाल आहे.
अरे दुरी तिरी अक्का, दुरी तिरी अक्का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि आणि
अरे नीम का पत्ता, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, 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 नीम का पत्ता कड़वा है. महाराष्ट्रामध्ये Jitendra Ahwad जिथे दिसेल तिथे त्याच्या तोंडाला काळं लावून त्याला खऱ्या अर्थानं त्याचे कपडे फाडेपर्यंत ते कार्यकर्ते त्याची वाट पाहत राहतील. निश्चितपणे या महाराष्ट्रात Jitendra Ahwad जिथे जिथे जाईल तिथे तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन त्याला जोर मारण्याचं काम भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेम करणाऱ्या जनता ही त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
बॉडी जितनी टाइट रखी उतनी बॉडी मैं भी टाइट रखूंगा, इतना याद रख.
खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं याला मनुस्मृतीला विरोध करायचा नव्हता.
केली, पण निश्चित ही जनता ही जनता मतदान रूपी होळी खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळात ह्या Jitendra Awhadची करणार. स्वतःचा सन्मान करण्यासाठी आणि स्वतःच्या स्टंटमध्ये स्वतःचं नाव होण्यासाठी जे इतक्या गालिच्छ प्रकार जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडणे, स्वतःचं नाव महाराष्ट्रात व्हावं, स्वतःच्या बद्दल महाराष्ट्राने बोलावं ही भूमिका घेऊन जेव्हा जितेंद्र आव्हाड स्टंट करतो, याला मनुस्मृतीबद्दल काही घेणं नाहीये, याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काही घेणं नाहीये, याला स्वतःच्या नावाची पडली होती आणि महाराष्ट्रात त्याचं चर्चा चालावी या उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर फाडलेलं आहे. त्याच्यावर गुन्हा गुन्हा दाखल व्हावा, खरं तर देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल व्हावा हे आंबेडकर आंबेडकरांवर प्रेम करणारी जनता ही मागणी करत आहे आणि निश्चित म्हणून भारतीय जनता पार्टी या निषेध करत आहे. आज अनुसूचित जाती मोर्चा छत्रपती संभाजीनगर आणि भाजपा छत्रपती संभाजीनगर तर्फे हा निषेध आम्ही व्यक्त केला. येणाऱ्या काळामध्ये जितेंद्र आव्हाड महाराष्ट्रात जिथे जिथे फिरेल तिथे तिथे आंबेडकरवर प्रेम करणारी जनता त्याच्या तोंडाला काळं लावून त्याचे कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही. खरे ढोंगी हा शरद पवारचा बगल बच्चा खऱ्या अर्थाने समोर आला लोकांच्या, याच्या तोंडात एक, होटात एक आणि पोटात एक आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडताना दिसून आलं आणि त्यामुळे निश्चित याने आता याचं ढोंग ही जनता बंद करणार.
माफी मागितली त्यांनी आता.
हे बघा, हा ढोंगी माणूस आहे, हा परत माफी मागेल आणि परत दहा चुका करेल, परंतु महाराष्ट्रात दोन पागल आहे, एक जितेंद्र आव्हाड आणि दुसरा रुग्ण आहे संजय राऊत. आणि त्यामुळे हे दोनच शिल्लक राहिले ज्यांच्या हीन पातळीवर जाऊन हीन पातळीवर जाऊन जे राजकारण करता या जे महाराष्ट्रामध्ये, आणि त्यामुळे निश्चितच खऱ्या अर्थानं सामाजिक वातावरण जे बिघडलेलं आहे या दोन लोकांमुळे बिघडलेलं आहे. त्यामुळे लवकरच यांची मानसिक तपासणी व्हावी आणि मानसिक रुग्णालयामध्ये यांना अटक व्हावी आणि मानसिक रुग्णालय यांना अटक होऊन मानसिक रुग्णालयामध्ये ऍडमिट करण्यात यावं ही भावना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची आणि जनतेची झालेली आहे. आणि त्यामुळे निश्चित आहे आम्ही माफ करणार नाही. ही तर सुरुवात झाली. जितेंद्र आव्हाड आता पूर्णपणे उघडा पडलेला आहे.